आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की उद्धव ठाकरे हे आता महाराष्ट्र दौरा करताना पाहायला मिळतात आणि आजपासून आता उद्धव ठाकरे हे विदर्भाचा दौरा करणार आहेत. आज आणि उद्या असे 2 दिवस उद्धव ठाकरे हे बुलढाणा दौऱ्यावर असणार आहेत. आज दुपारपासूनच उद्धव ठाकरे यांचा हा दौरा सुरू होणार आहे आणि आज आणि उद्या, आज म्हणजेच 22 फेब्रुवारी आणि उद्या 23 फेब्रुवारी असे 2 दिवस ते बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. बुलढाण्यात सुद्धा ते आपल्या कार्यकर्त्यांशी भेट घेणार आहेत, बैठका घेणार आहेत आणि सभा सुद्धा इथं उद्धव ठाकरे यांच्या होणार आहेत. हा दौरा नेमका कसा असणार आहे त्याकडे सुद्धा सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे आणि विशेष म्हणजे उद्धव ठाकरे इथं आता काय बोलणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आज आणि उद्या हा दौरा असणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खरं तर बुलढाणा लोकसभा मतदारसंघ सुद्धा चर्चेत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे सुद्धा हा दौरा करताना पाहायला मिळत आहेत. खरं तर या लोकसभा निवडणुकीला आता काहीच दिवस शिल्लक आहेत आणि सर्वच पक्ष तयारीला लागल्यात, सर्वच बडे नेते आता कामाला लागले आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आता कुठेतरी उद्धव ठाकरे सुद्धा स्वतः घराबाहेर पडून राज्यभर दौरा करताना पाहायला मिळतात. कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठीच हा पक्षाची ही एक प्रकारे रणनीती आहे आणि उद्धव ठाकरे आजपासून विदर्भ दौऱ्यावर आलेले आहेत. याशिवाय सुद्धा उद्धव ठाकरे यांचे काही दौरे होणार आहेत आणि तिथं सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या सभा होणार आहेत. मात्र आज दुपारी आजची जो बुलढाणा दौरा जो आहे याची सुरुवात ही चिखलीतून होणार आहे. साधारण दुपारी 2 वाजता हा दौरा सुरू होईल. पुढचा कार्यक्रम सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पुढचे 2 दिवस जे आहेत ते बुलढाणातला मोताळा असेल, जळगाव जामोद, खामगाव आणि मेहकर इथं उद्धव ठाकरे जाणार आहेत, जनसंवाद साधणार आहेत आणि हा जो जनसंवाद यात्राच त्यांची एक प्रकारे सुरू आहे आणि त्याच माध्यमातून ते या 4 भागात जाणार आहेत. महाविकास आघाडीच्या वतीनं लोकसभेला कुठला उमेदवार इथून दिला जाणार याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष आहे, कारण अद्याप तरी या संदर्भातली घोषणा झालेली नाही आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे कुठली घोषणा करतात का हे पाहणं सुद्धा आजच्या या दौऱ्यात महत्त्वाचं असणार आहे. या दौऱ्याकडे म्हणूनच सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तसंच लोकसभा निवडणुका डोळ्यांसमोर ठेवूनच आता हे ठाकरे गट सुद्धा शिवसेनेचा निवडणुकीच्या कामाला लागल्याचं पाहायला मिळतंय आणि अशातच स्वतः उद्धव ठाकरे प्रत्येक मतदारसंघात जाऊन, प्रत्येक लोकसभा मतदारसंघात जाऊन दौरे करतायत, सभा घेतायत आणि इथं सुद्धा बुलढाणात सुद्धा त्यांच्या जवळपास 6 सभा होणार असल्याचं म्हटलं जातंय. यामध्ये आज चिखली, मोताळा, जळगाव, जामोद आणि या 3 ठिकाणी उद्धव ठाकरे यांची सभा होणार आहे. तर उद्या सुद्धा काही भागात त्यांच्या सभा होणार आहेत. उद्या बुलढाणामधला खामगाव, मेहकर आणि सिंदखेड राजा या 3 ठिकाणी उद्या सुद्धा उद्धव ठाकरे यांची सभा होणार आहे. त्यामुळे या सभेमध्ये सुद्धा, या प्रत्येक सभेमध्ये उद्धव ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय आणि हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं. तसंच यानंतर आपण पाहतोय की कालच आपण एक बातमी पाहिली होती की उद्धव ठाकरे हे हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा सुद्धा दौरा करणार, हिंगोली जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. मात्र या दौऱ्यामध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. येत्या 24 फेब्रुवारीला उद्धव ठाकरे यांनी हा हिंगोली दौऱ्याची घोषणा केली होती. मात्र हा जो दौरा आहे हिंगोलीचा तो आता रद्द करण्यात आल्याची माहिती. यामागचं कारण असं आहे की मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा कालच पुन्हा एकदा आंदोलनाची पुढची दिशा ठरवली आहे आणि त्यांनी सुद्धा राज्य सरकारला 2 दिवसाचा अल्टिमेटम दिला आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत त्याची अंमलबजावणी 2 दिवसात करा, अन्यथा येत्या 24 फेब्रुवारीला आम्ही पुन्हा एकदा आंदोलन करू असा इशारा मनोज जरांगे यांनी दिला आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांचा हा जो दौरा आहे 24 फेब्रुवारीचा हिंगोलीचा दौरा, तो रद्द करण्यात आल्याची माहिती आहे. 24 फेब्रुवारीला हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा दौरा उद्धव ठाकरे करणार होते. मात्र मराठा आरक्षणाचा मुद्दा हा पुन्हा एकदा तापताना पाहायला मिळतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर जो मनोज जरांगे यांनी राज्य सरकारला 24 तारखेपासूनचा इशारा दिलाय त्यामुळेच उद्धव ठाकरे यांचा हा दौरा रद्द करण्यात आल्याची माहिती मिळते. हा नियोजित दौरा होता, मात्र तो आता रद्द करण्यात आलाय. गावागावात rasta roko andolan करण्यात येणार आहे मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यामुळेच आता हिंगोलीचा दौरा सुद्धा रद्द करण्यात आला. त्यामुळे उद्धव ठाकरे यानंतर पुन्हा हिंगोलीचा दौरा करणार की नाही किंवा कधी करतील याबाबत अद्याप तरी माहिती नाहीये. लवकरच या बाबत सुद्धा माहिती येईल. मात्र आजच्या बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यात ते काय बोलणार याकडे हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.